मित्रांनो नमस्कार. येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. गेली कित्येक वर्षे राम मंदिराचा विषय न्यायालयात होता. बाबरी मशीद पाडल्यानंतर हा वाद आणखीनच फोफावला आणि देशभरात हिंदू मुस्लिम दंगे सुरू झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल आणि इतर संघ परिवारातील संस्था संघटनांनी Ram Mandir प्रश्नाला हवा दिली. याच विषयावर देशभरात राजकारण तापवलं गेलं आणि हा निवडणुकीचा मुख्य मुद्दा बनला. दोन हजार चौदा साली देशातील काँग्रेस पर्व संपलं आणि नरेंद्र मोदी भारताचे प्रधानमंत्री बनले. संघाचे स्वयंसेवक असलेले प्रधानमंत्री आणि त्यांच्याच मंत्रिमंडळात इतर संघ सदस्य लवकरच सामील झाले आणि लवकरच मंदिर बनलं जाईल अशी अनेकांना आशा निर्माण झाली. त्यात वावगं असं काहीच नव्हतं. दोन हजार एकोणावीसला सुप्रीम कोर्टानं निकाल दिला आणि बाबरी मशिदीची जागा ही प्रभू रामचंद्राची जन्मभूमी आहे असा निर्वाळा दिला. या निर्णयाचा देशभरातील मुस्लिमांनी आदर केला आणि हा निवाडा स्वीकारला. त्यानंतर अयोध्येतल्या या जागेवर मंदिराचं बांधकाम सुरू झालं. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आता विधिवत पूजा अर्चा करून श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठापना विधीची तयारी अंतिम टप्प्यात आलेली असताना मंदिर ट्रस्टनं देशभरातील माध्यमांना मंदिराची माहिती देण्यासाठी बोलावलं. त्यात एबीपी माझाला देखील आमंत्रण दिलं गेलं. एबीपी माझाची स्टार अँकर ज्ञानदा कदम ही या निमित्तानं अयोध्येला गेली. अयोध्येत वार्तांकन करत असताना ज्ञानदाला आपले अश्रू अनावर झाले. गेली सत्तर वर्ष राम उन्हातान्हात होता, तंबूत होता आणि आता तो मंदिरात जाणार आहे म्हणून ज्ञानदाला रडू कोसळलं. रडणं हा खरं तर मानवी स्वभाव आहे, मानवी गुणधर्म आहे. रडणं काही वाईट गोष्ट नाही. मात्र वार्तांकन करताना ज्ञानदाच्या तोंडी अनेकदा हिंदूंचे श्रद्धास्थान असलेला राम, हिंदूंचा आराध्य देव असलेला राम अशी विशेषणं आपल्याला ऐकू आली. पुन्हा एकदा रामाला फक्त हिंदूंचा देव म्हणून रंगवण्याची घाई होते आहे का असा एक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं होत तर नाहीये ना, अशी शंका देखील अनेकांच्या मनात येते आहे. आता खरं पाहिलं तर पत्रकारानं तटस्थ राहून वार्तांकन करायला हवं. ज्ञानदा मात्र भक्तिभावात आणि भक्तिरसात न्हावून निघालेली आपल्याला पाहायला मिळाली. या ज्ञानदाला या निमित्तानं नेटिझन्स काही प्रश्न विचारतायत. चला तर जाणून घेऊयात नेटिझन्स ज्ञानदाला नेमकं काय विचारतायत.
मणिपूर हिंसाचार जेव्हा घडला तेव्हा ज्ञानदाची भूमिका नेमकी काय होती? महिलांची नग्न धिंड काढली गेली तेव्हा पत्रकार म्हणून आपण काय भूमिका घेतली असं नेटिझन्स ज्ञानदाला विचारतायत. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या वाढल्या आहेत, त्यावर एबीपी माझा आणि ज्ञानदाचा काय स्टँड आहे हे देखील त्यांना विचारलं जात आहे. एवढंच कशाला, तर वर्षे दीड वर्ष दिल्लीच्या सीमेवर शेतकरी आंदोलन करत होते. ऊन, वारा, पाऊस, लाठीमार सहन करत सरकारला विरोध करत होते. तेव्हा ज्ञानदानं काय भूमिका घेतली असा देखील प्रश्न ज्ञानदाला आणि एबीपी माझाला विचारला जातो आहे. याशिवाय साक्षी मलिक आणि अन्य महिला कुस्तीगीर यांच्यावर झालेल्या लैंगिक शोषणाची माहिती जेव्हा त्यांनी माध्यमांना दिली आणि आरोपींना अटक करा अशी मागणी जेव्हा त्यांनी केली तेव्हा ज्ञानदानं काय भूमिका घेतली? साक्षी मलिकनं कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आणि रडत रडत ती माध्यमांसमोर आपली व्यथा सांगत होती. त्यावर ज्ञानदाच्या डोळ्यातून एकही टिपूस पडला नाही का असं देखील नेटिझन्स विचारतायत. आपलं रडणं देखील आता सिलेक्टिव्ह होतं आहे का हे आता आपण तपासून घ्यायला हवं. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे अशी शिकवण महाराष्ट्रात दिली जाते. राजकीय अजेंड्यावर काम न करता मुख्य मुद्द्यावर माध्यमांनी काम केलं पाहिजे अशी जर कुणाची मागणी असेल तर त्यात वाईट ते काय? येणाऱ्या काळात याची उत्तरं आपल्या सगळ्यांना शोधावी लागतील आणि माध्यमांना वेळोवेळी प्रश्न करावे लागतील. धन्यवाद.